पुण्यातील हे महापौर जरा जगावेगळेच होते, त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा. ही गोष्ट आहे पुण्यातील baburao jagtap यांची. 1962 साली नागरी संघटनेकडून त्यांची नियुक्ती झाली. महापौरपदी असताना baburao jagtap यांच्याकडून महापालिकेचा पेट्रोलचा कोटा जास्त वापरला गेला. त्यांनी पुढील 6 महिने महापौरांची गाडी वापरली नाही. महापालिकेतून ते घरी पायी चालत जात असत. घरात बसवलेला टेलिफोन खाजगी कामासाठी वापरला तर त्यासाठी त्या गल्ल्यामध्ये 15 ते 25 पैसे टाकायचे. ते पैसे महापालिकेच्या तिजोरीत जमा करत असत. नुकत्याच महानगरपालिका निवडणुका झाल्या. हल्लीची महाराष्ट्राच्या राजकारणाची परिस्थिती पाहिली की baburao jagtap यांचं वेगळेपण दिसून येतं. हल्लीचे साधे नगरसेवक सुद्धा भ्रष्टाचार करून जनतेला लुबाडून स्वतःची तिजोरी भरतात. त्याच महाराष्ट्रात बाबूराव यांच्यासारखे सुद्धा प्रामाणिक राजकारणी होऊन गेलेत. हे ऐकून आश्चर्य वाटतं. त्याची गोष्ट ऐकून सिनेमातला डायलॉग आठवतो, सगळे राजकारणी सारखे नसतात, काही baburao jagtap असतात. गोष्ट आवडली असेल तर नक्की शेअर करा आणि अशाच युनिक माहितीसाठी संवाद सेतूला फॉलो करा.